श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक काम स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो एकनाथ श्यामराव अहिरराव यांचा आहे, धुळे येथील पिंपळनेर या गावातील दादाचा आहे. तर दादा सांगतात की त्यांच्या मुलीला जे ते काही दिवस अगोदर डोळ्यांचा त्रास होत होता, डाव्या डोळ्याला दिसत थोडं कमी दिसत होता, असा त्रास वाटत होता. म्हणून त्यांनी पिंपळनेरला डॉक्टरांकडे दाखवले. जेव्हा डॉक्टरांना दाखवले तर त्यांनी सांगितले की तुमच्या मुलीला जे आहे ते मोतीबिंदू झालेला आहे. मग मोतीबिंदू झाल्यामुळे काय करायचं मग त्यांनी विचारलं. तर तो मोतीबिंदू कसा होता तर मागच्या बाजूस होता. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं डोळ्याच्या तिथे जाणवतं ना, तर ह्या ताईंचा जो आहे तो मोतीबिंदू मागच्या बाजूस होता, तो वरून दिसत नव्हता. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हा इथे तर आपल्याला पूर्ण इलाज करता येणार नाही, तुम्ही तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते त्यांना जाऊन दाखवा, तो काय तुम्हाला जे ते योग्य उपाय सांगतील. मग म्हणून ते तिथून निघून गेले आणि त्यांनी धुळ्याच्या प्रसिद्ध जे आहे त्या डॉक्टरांना दाखवलं. मग त्यांनी काही चाचण्या केल्या आणि त्यांना सांगितले की मुलीचा मोतीबिंदू जो आहे ते मागच्या बाजूस असल्यामुळे तो काढता येतो, पुढच्या बिंदू पुढच्या बाजूचा असला तर तो पटकन काढता येतो, परंतु मागच्या बाजूचा जर असला तर तो थोडे काढणे अवघड जाते, तरी मी प्रयत्न करतो असं म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्यांनी ऑपरेशनची तारीखसुद्धा दिली. बघा आता प्रश्न होता मुलीच्या डोळ्याचा, त्यामुळे त्यांना थोडीशी धाकधूक होती आणि त्यातल्या त्यात मुलगी असं वाटायचं की काही कमी जास्त झालं तर खूप अवघड होतं. प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं, तसं दादांना सुद्धा वाटत होतं. म्हणून त्यांनी जे आहे ते मनोमन स्वामींना प्रार्थना केली की महाराज तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा, तुम्हीच तिच्यासोबत राहा आणि जे काही ऑपरेशन करायचं किंवा जे जे काही शस्त्रक्रिया व्यवस्थित करायची ते तुम्ही करून घ्या आणि पाठीराखे सोबत राहा असं त्यांनी मनोमन विनंती केली. बघा त्यांनी मग ऑपरेशनची तारीखसुद्धा झाली आणि ते धुळ्याला ऑपरेशनसाठी हजर झाले. संध्याकाळी जे आहे ते ऑपरेशन सुरू होणार होते. मग त्यां तिथे जे आहे ते त्यांची मुलगी ती आणि त्यांची पत्नी असे तीनच लोक थांबलेले होते आणि बाकीचे सर्व जे आहे ते महाराजांचा जप करत होते अखंड. मग त्यांनी बाकीच्यांना सांगितलं होतं की तुम्ही जोपर्यंत हे सक्सेस होत नाही तोपर्यंत महाराजांचा जप राहू द्या, म्हणजे महाराज आपल्याला सोबतच राहतील. बघा ऑपरेशनचा भाग म्हणून मुलीच्या डोळ्याच्या वरच्या जे आहे ते पापण्या कापल्या गेलेल्या होत्या आणि डोळ्यात औषधंसुद्धा टाकली होती आणि तिला थोडा वेळ विश्रांती घेण्यास सांगितले होते. त्यानंतर तिला ऑपरेशनला बोलवण्यात आले. मग त्यावेळी तिने काय केलं की महाराजांचा फोटो तिच्याजवळ घेतला आणि ती म्हणे की मला थोडीशी भीती वाटते, त्यामुळे मी महाराजांना सोबत घेते आणि ऑपरेशन थिएटरमध्ये ती निघून गेली. आणि त्याच्यानंतर एक ऑपरेशनला घेतल्यानंतर काही वेळातच जे आहे ते जो कंपाऊंडर आहे तो बाहेर आला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला डॉक्टरांनी बोलावलेलं आहे, तुम्ही मध्ये जा. तर त्यावेळेस आता थोडंसं भीती वाटली की अचानक काय झालं बाबा, अशा ऑपरेशनला घेतलं आणि मध्ये कोणी तसं बोलत नाही, काय प्रॉब्लेम आला, परत काही यांना जाणवलं का, महाराज तुम्ही सोबत राहा, असं द मनोमन प्रार्थना चालू होती आणि घाबरत घाबरत ते जे आहे ते डॉक्टरांकडे गेले. मग त्यावेळी त्यांना डॉक्टरांकडे पाहिलं तर डॉक्टरसुद्धा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. त्यांनी विचारलं की दादांनी, डॉक्टर साहेब काय झालं, काही परत प्रॉब्लेम आला का, किंवा काही ऑपरेशन आता होऊ शकतं का नाही, असं काही झालं का, पटकन आम्हाला सांगा, आम्हाला थोडंसं घाबरल्यासारखं होते. परंतु मनातून स्वामींची प्रार्थना होती, स्वामीच काहीतरी मार्ग काढतील असं सुद्धा आशा होती. त्यामुळे थोडासा धीर पण येत होता आणि थोडीशी भीती पण वाटत होती. मग डॉक्टर म्हणाले की बघा, मी जेव्हा ऑपरेशन घ्यायला करायला उठलो त्यावेळी मला असं जाणवलं की इथे काहीतरी अद्भुत शक्ती आहे आणि मला अशी ती जाणवत आहे की इथे अद्भुत शक्ती वावरत आहे आणि ती मला सांगते की अरे तू ऑपरेशन करू नकोस, कारण ते डोळ्याच्या मागचं आहे आणि तू जर ऑपरेशन केलं तर त्याचा उपयोग तर काहीच होणार नाही, परंतु मुलीला जे आहे ते कायमचा जे तिरळेपणा येऊ शकतो असं त्यांना आणि तिचे कायमचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे त्यांनी ऑपरेशन करण्याचे टाळले आणि हे त्यांना स्पष्ट जाणवलं, म्हणून त्यांनी जे आहे ते त्यांच्या आईवडिलांना सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यासोबत जे आहे ते तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता ते नक्की तुमच्यासोबत आहे, असं म्हणून त्यांनी जे आहे ते ऑपरेशन टाळलं आणि जो काही तिला मोतीबिंदूचा त्रासही होणार नाही असं त्यांनी काही औषधे त्याच्यामध्ये टाकून दिली तिच्या डोळ्यामध्ये आणि काही लिहून दिली ती की व्यवस्थित तुम्ही टाका, तिला हे व्यवस्थित दिसेल, अजिबात तिला पुन्हा काही त्रास जर वाटला तर आपण पुढचा डिसिजन नंतर घेऊ, असं म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं. बघा, आणि त्यांनी सांगितलं की मग आता पापणीचे केस कापलेले आहेत, तिला जसं आहे कसं वाढेपर्यंत काय करायचं. मग त्यांनी सांगितलं की झिरो नंबरचा चष्मा मी तुम्हाला लिहून देतो, तो तिला घालायला द्या, तोपर्यंत तिची तिला पाहण्यास काही त्रास होणार नाही आणि तिला डोळ्याला केस आले पापणीला की नंतर तो काढून टाका. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मी आत्तापर्यंत एवढे ऑपरेशन केले, एवढं केलं, परंतु हा अनुभव मला सुद्धा आश्चर्यकारक आश्चर्यात देणार होता, कारण जिथे आपण म्हणतो की आपली शक्ती संपते तिथून देवाची शक्ती चालू होते. हा अनुभव मला सुद्धा आलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही ज्या देवाची भक्ती करता तो ठामपणे तुमच्या पाठीशी आहे, म्हणूनच हे कुठंतरी जाणवलं आणि त्यांनी आम्हाला घरी पाठवून दिलं. आणि मग त्यांना असं वाटलं की ह्यांना दादांना असं वाटलं की तुम्ही आता एवढा जो काही खर्च तरी घ्या, म्हणजे तिला डोळ्यात औषध टाकले किंवा, तर त्या डॉक्टरांनी सांगितले की मला तुमच्याकडून काहीच पैसेसुद्धा नको आणि तुम्ही जी सेवा करताय ती अखंड चालू राहू द्या, म्हणजे जो देव तुमच्यासोबत सोबत राहील, असं सुद्धा त्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं. बघा, स्वामींनी एवढं मोठं येणारं संकट जे आहे ते ताईंवरचं टळलं, कारण या गोष्टीचं जर ऑपरेशन झालं असतं तर तिला जो तिरळेपणा आला असता किंवा तिचा जो काही आत्मविश्वास पुढं कमी जास्त झाला असता तर त्याला कारणीभूत कोण होतं, यावर उत्तरच नव्हतं. आणि स्वामींवर जेवढी दृढ शक्ती दृढ श्रद्धा सगळ्यांची होती त्यालासुद्धा स्वामींनी तारलं. म्हणून बऱ्याच वेळा म्हणतात की तुम्ही ठामपणे विश्वास ठेवा, दृढ विश्वास ठेवून केलेली सेवा कधीच वाया जात नाही, हे सुद्धा ताईंच्या बाबतीत खरं झालेलं आहे. आणि तेवढं मोठं ऑपरेशन टळलं. आणि बघा, दादा सांगतात की त्या घरी आलो, त्यानंतर बरेच वर्ष निघून गेले, मो मुलगीसुद्धा मोठी झाली आणि तिचं आता लग्नसुद्धा झालेलं आहे. ती इंग्लंड येथे नवऱ्याबरोबर सुखी संसारसुद्धा करीत आहे आणि तिला अगदी स्पष्ट दिसलं, कधीच काही अडचणसुद्धा आली नाही. म्हणजे काही गोष्टीला जे आहे ते शक्य असेल तिथे महाराज आपल्याला त्या गोष्टीला थांबवतात आणि आपल्याकडून जे आहे ते चांगलंसुद्धा करून घेतात. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि आपले अनुभवसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतरांना जर गरज असेल तर त्यांच्यापर्यंत अनुभव पोहोचला तर नक्कीच ती सेवासुद्धा स्वामीचरणी आपली रुजू होणार आहे आणि आपल्याला जे आहे ते स्वामींचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही अनुभव येत असतील तर ते सुद्धा आपल्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण ते सुद्धा इतरांपर्यंत शेअर करू, कारण बघा चांगल्या गोष्टी प्रत्येक वेळा म्हणत्याप्रमाणे इतरांपर्यंत आपल्याला पोहोचावं लागतात. वाईट गोष्टी आपोआप आपल्यापर्यंत येतात. आपले दोषच आपल्याला बऱ्याच वेळा सेवा करून देत नाहीत किंवा आपल्याकडून सेवा करत जरी असले तरी काही त्याच्यामध्ये विघ्न आणतात. परंतु आपण दृढ जर निश्चय ठेवला तर स्वतः देवाला आपल्या मदतीसाठी यावं लागतं, हे अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. खरंच अनुभव खूप छान होता. जेव्हा वाचत होतो त्यावेळेस खरंच अंगावर काटा येत होता, कारण घरच्या दादांची तर श्रद्धा होती, सगळ्यांची श्रद्धा होती, परंतु त्या ताईंना सुद्धा जिचं ऑपरेशन होणार तिला सुद्धा हे होतं की मी स्वामींना जर बरोबर घेऊन गेली तर स्वामी माझ्यासोबत जे आहे ते अगदी चांगलंच घडून आणणार. त्यामुळे बऱ्याच वेळा काही गोष्टींचं आपल्याला वाटलं तरी स्वामींवर सोडून द्यायचं आणि त्यांना म्हणायचं तुम्ही तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, कारण मला माहिती नाही माझ्यासाठी काय योग्य आहे, परंतु तुम्हाला मात्र माहिती आहे की माझ्यासाठी काय योग्य आहे, कोणती वेळ योग्य आहे आणि कोणत्या वेळेला मला काय द्यायचं हे सर्व तुम्ही स्वामी महाराज जाणता. असं एवढं सोपून त्यांच्यावर द्या, आयुष्य कसं सुंदर आणि सुखकर होईल तुम्हीच बघा. जास्तीत जास्त सगळ्यांनी स्वामींची सेवा करा. शक्य असेल तर अकरा माळी, नसेल शक्य तर कमीत कमी एक माळ स्वामींचे स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. हळूहळू बदल घडायला चालू होऊन जातो. संकटही येणारच आहेत, कारण तो प्रारब्धाचा भाग असतो, परंतु त्यातून बाहेर कसं काढायचं हे मात्र महाराजांना माहीत असतं. ते अगदी अलगद उचलून काढतात. त्यामुळे नक्कीच सेवा करा सगळ्यांनी आणि आपल्यासोबत इतरांना सुद्धा सेवेत घ्या. तुम्हाला ज्या काही छोट्या सेवा माहीत पडत असतील किंवा तुम्हाला जे काही केंद्रात अनुभव येत असतील तर ते नक्की इतरांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे ते सुद्धा सेवेला लागतील आणि आपलं जे आहे ते पुण्य जे आहे ते अधिक वाढेल आणि महाराजांची साथ आपल्याला नेहमी सोबत राहणार. कारण महाराज म्हणतात की चार भिंतीत जे आहे ते आपलं अनुभव किंवा आपले जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते ठेवू नका, ते इतरांपर्यंत पोहोचवा. कारण कुठेतरी महाराजांनी आपल्याला त्या कार्यासाठी सुद्धा हे अनुभव आपल्याला दिले असतील. काय माहीत आपला अनुभव आपल्याला आपण इतरांना सांगितलं त्यांना जी ऊर्जा मिळणार आहे त्यातून ते सुद्धा सेवेकरी घडणार आहे. कारण जास्तीत जास्त सेवेची गरज आहे या कलियुगामध्ये. स्वामीच असे आहेत की जे अगदी तारणहार आहेत आणि अगदी छोट्याशा सेवेमुळे सुद्धा अगदी मोठ्यातली मोठी संकटे ती बाहेर काढतात आणि अगदी अलगद आपल्याला सेवेत घेतात, जाणीव सुद्धा होऊ देत नाहीत. बरेचसे असे अनुभव आहेत की ज्यामध्ये आयुष्य जे माणसाला परत मिळालेलं आहे. मग एवढं मिळाल्यानंतर आपण त्यांची सेवाही करायलाच हवी. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की प्रयत्न करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.